Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त आहे, कारण उद्या आहे एकादशी. आता उद्या गुरुवारही आहे आणि एकादशी देखील आहे. गुरुवार देखील भगवान विष्णूंना, स्वामींना समर्पित आहे आणि एकादशी ही तिथी देखील भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे हा शुभ योग चालून आलेला आहे. गुरुवार आणि एकादशी या दोनही गोष्टी एकत्र आल्यामुळे आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून तेच उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी जे करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त भगवान विष्णूंच्या कुठल्या सेवा करायच्या हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एकादशी तिथी नेमकं कधी सुरू होत आहे आणि समाप्ती कधी होत आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, 7 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजून 19 मिनिटांनी एकादशी तिथी सुरू होत आहे. तर ती 8 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी संपणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार जर आपण विचार केला तर 8 तारखेलाच एकादशी तिथी मानण्यात येणार आहे. त्यामुळे एकादशीचं जे व्रत असणार आहे ते 8 तारखेलाच आपल्याला करायचं आहे. आता हे लक्षात आलं तर उपाय कधी करायचे, तर अर्थातच आपल्याला 8 मेलाच दिवसभरामध्ये कधीही उपाय करता येणार आहे. जरी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी ही तिथी संपली असली तरीही दिवसभरामध्ये तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही सेवा व उपाय करू शकतात, पण शक्यतो 12च्या आत करण्याचा प्रयत्न करा. नाहीच शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या सेवा आणि हे उपाय करू शकतात. आता ही जी एकादशी आहे त्या तिथीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. बघा, वर्षातून 24 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगळं असं महत्त्व आहे आणि प्रत्येक एकादशी तिथी ही विशेषच मानली जाते. आता मोहिनी एकादशीचं महत्त्व काय आहे तर बघा, ह्याच दिवशी किंवा ह्या तिथीला भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं होतं आणि राक्षसांचा वध केला होता. त्यामुळे ह्या एकादशीला मोहिनी एकादशी असं नाव पडलेलं आहे. त्यातली त्यात मोहिनी व्रत हे कशासाठी प्रसिद्ध आहे किंवा हे व्रत का केलं जातं, कुणी करावं, तर ज्यांना सुख समृद्धी हवी आहे, धनसंपदा हवी आहे, तसंच मोक्षप्राप्ती हवी आहे त्यांनी आवर्जून एकादशीचं, मोक्षदा एकादशीचं व्रत करावं. व्रत करणं शक्य नाही झालं तर तुम्ही फक्त सेवा आणि उपाय केले तरीही चालेल. तर आता उपाय काय करायचे आहे हे जाणून घेऊया. तर बघा, हे जे काही उपाय, जे काही सेवा आहे ते पुरुष, महिला, विधवा महिला कोणीही करू शकतं, असं काही नाही अमुक व्यक्तीनेच करावं तमुकनेच करावं असं कुठलाही नियम नाही. ज्याला करणं शक्य होणार आहे त्याने आवर्जून करावं. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उद्या गुरुवार आहे त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात आपण हळद टाकणारच आहोत, पण त्यासोबत आपल्याला त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते तुम्ही टाकू शकतात. या व्यतिरिक्त हळद तर आपण दर गुरुवारी टाकत असतो, ती हळद जरी चिमूटभर अंघोळीच्या पाण्यात टाकली तरीही चालणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. जसं आपण दर गुरुवारी करतो तशा ह्या सगळ्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला करायच्याच आहे.
त्यामुळे हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन त्या ठिकाणी करायचं आहे आणि शुभ लाभ लिहायचा आहे. आता उद्या आपल्याला काही ठिकाणी हळदीने स्वस्तिक देखील काढायचं आहे. या हळदीमध्ये तुम्ही तूप टाका किंवा थोडंसं पाणी, थोडंसं गोमूत्र हे जरी टाकलं तरीही चालेल आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक कुठे काढायचं तर आपल्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला आपली जी अन्नपूर्णा मातेची जागा आहे ती कुठली तर आपलं किचन, स्वयंपाकघर. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरी आपण देवघरात ठेवत असलो तरीही खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा मातेचा जो वास आहे तो किचनमध्ये असतो, त्यामुळे त्या ठिकाणी देखील आपल्याला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण स्वस्तिक काढलं, अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये अशी प्रार्थना केली तर निश्चितच त्याचा देखील सकारात्मक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. या व्यतिरिक्त तुम्ही अशाच प्रकारचं स्वस्तिक तुमच्या तिजोरीवर काढू शकतात, तुळशी मातेजवळ काढू शकतात. या व्यतिरिक्त तुमचं जे देवघर आहे त्या ठिकाणी काढलं तरीही चालणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे किंवा पुढची जी सेवा आहे ती कुठली आहे तर ती म्हणजे विष्णू सहस्रनामाची सेवा. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचा पूर्ण एक पाठ करायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणजे वाचायचं आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकू देखील शकतात, पण इतर वेळेस मोबाईलवर ऐकणं ठीक आहे, पण एकादशीच्या दिवशी तरी आपण ते म्हणायला हवं. आपल्याकडे पुस्तक असेल तर आपण ते म्हटलं तर निश्चितच त्याचा जो सकारात्मक भाव आहे तो आपल्यापर्यंत लवकर पोहोचणार आहे. त्यामुळे दिवसभरात जेव्हा शक्य होईल तेव्हा विष्णू सहस्रनामाचं पठण करा. या व्यतिरिक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. आता तो करण्यासाठी खास देवघरासमोर बसायचं, देवासमोर बसायचं असा नियम नाही. जसं जसं तुम्ही तुमचं काम करत असता तसं तसं मंत्र जपत राहायचं आहे, त्याने देखील तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. त्यानंतर उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचीच वस्त्र जी आहे ती परिधान करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त दानधर्म करण्याची इच्छा असेल तर त्यामध्ये देखील पिवळ्या रंगाचा समावेश करा. पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाच्या काही वस्तू जर तुम्ही दान केल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक अनुभव देखील आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं देखील दान केलं जातं, कारण एकादशी तिथी ही विष्णू भगवानांची असली तरीही भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सेवा करणं अनिवार्य असतं. जेव्हा आपण दोघांची एकत्रित सेवा करतो तेव्हाच त्याचं फळ आपल्याला द्विगुणित मिळत असतं. त्यामुळे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपण पांढऱ्या रंगांच्या वस्तूंचा वापर करत असतो. त्यामुळे पांढऱ्या रंगांच्या वस्तूंचा जरी तुम्ही तुमच्या उद्याच्या दिवसामध्ये समावेश केला किंवा दानधर्म केलं तर त्याचं देखील तुम्हाला योग्य ते फळ मिळणारच आहे. त्यासोबतच श्रीसुक्तमचं देखील तुम्ही पठण करू शकतात. त्यानंतर मुख्य दरवाजावर तुम्हाला सकाळी एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. अशा पद्धतीचा एक दिवा मुख्य दरवाजावर, त्यासोबतच तुळशी मातेजवळ लावला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दिव्याचा हा छोटासा उपाय करू शकता. त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला काही गोष्टी ठेवायच्या आहे, जसं की 1 रुपयाचं नाणं. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीमध्ये खोचायचं आहे. तर एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, त्यामुळे तुम्ही फक्त त्या ठिकाणी 1 रुपयाचं नाणं ठेवून दिलं, त्याच्यानंतर म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ते मातीमध्ये खोचून दिलं तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने त्या ठिकाणी 1 रुपयाचं नाणं ठेवून त्याची पूजा करा, हळदी कुंकू अर्पण करा. ती माता लक्ष्मी आहे असं समजून तिची स्थापना तुळशी मातेच्या मातीत करा. निश्चितच त्याने देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच उद्याचा जो नैवेद्य असणार आहे तो बऱ्याच ठिकाणी जो उपवासाचा असतो, जे काही आपण फराळ बनवतो त्याचा नैवेद्य दाखवला जातो. पण काही ठिकाणी म्हटलं जातं की उपवास फक्त मनुष्यासाठी आहे, देवासाठी नाही, तर इतरही नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. आता ते ज्याच्या ज्याच्या परंपरेनुसार आहे. तुमच्याकडे जर उपवासाचा फराळाचा नैवेद्य दाखवत असतील तर तो तुम्ही दाखवू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा माता लक्ष्मीसाठी खिरीचा नैवेद्य देखील दाखवू शकतात. मग तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीचा तुम्ही नैवेद्य आवर्जून दाखवा. त्यानंतर एकादशीच्या दिवशी पितरांसाठी देखील सेवा केली जाते. पितरांसाठी जर तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल किंवा जर तुम्हाला पितृदोष असेल, वारंवार तुमच्या कामात अडथळे निर्माण होत असतील तर ती पितृदोषाची लक्षणे असतात आणि त्यामुळे पितृदोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली एकादशीच्या दिवशी दिवा लावायचा असतो. तर तो तुम्ही तिळाचा लावू शकतात. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर त्याचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले तरीही चालणार आहे. पण हा जो दिवा आहे तो कणकेचा बनवायचा, पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आणि त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील 11 वेळेस म्हणायचा किंवा 11 प्रदक्षिणा घालताना तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही चालणार आहे. याने देखील पितरांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते आणि आपले पितृदोषापासून मुक्तता होत असते. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी अजून आपल्याला कुठल्या सेवा करता येतील तर पुरुष सुक्तमचं पठण आहे किंवा बाळकृष्णाची मूर्ती असते, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही शंखाच्या साहाय्याने अभिषेक घालू शकतात. ही देखील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आपण इतर वेळेस तर अभिषेक घालतो, पण शंखाच्या साहाय्याने जेव्हा आपण अभिषेक घालतो तेव्हा आपल्या आर्थिक अडचणी देखील सुटू लागतात. त्यासोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला जास्त पटीने प्राप्त होतो. त्यामुळे हा देखील एक छोटासा उपाय किंवा ही देखील सेवा तुम्ही करू शकतात. हे जे तीर्थ आहे ते तुम्ही घरातील सदस्यांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे आणि घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. उरलं असेल तर ते तुळस सोडून इतर झाडांना तुम्ही टाकू शकतात, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केलं जात नाही, तुळशीची पानं तोडली जात नाही. तुळशीजवळ जर तुम्हाला दिवा लावायचा असेल तर तो देखील तुळशीला स्पर्श न होता अशा पद्धतीने लावायचा आहे. किंवा ज्या काही वस्तू आपण तुळशी मातेजवळ ठेवतो, जसं की एकादशीला चुनरी वगैरे अर्पण करतात, तर ती बाजूला ठेवायची आहे, तुळशीला स्पर्श करायचं नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यासोबतच एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर उपवास करणं तुम्हाला शक्य होत नसेल तरीही खाण्यापिण्याच्या बाबतीत आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती अशी की एकादशीच्या दिवशी भात खायचा नाही. या व्यतिरिक्त कांदा लसूण आपल्याला एकादशीच्या दिवशी खायचा नाही, मसुराची डाळ खायची नाही, मांसाहार करायचा नाही. मांसाहार तर एकादशीच्या दिवशी कोणी करत नाही, पण जर कोणी चुकून करत असेल तर एकादशीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. हे छोटे छोटे नियम आहे. आपल्याकडनं उपवास जरी करणं शक्य झालं नाही तरीही खाण्यापिण्याच्या बाबतीतले हे नियम जर आपण पाळले तर त्याने आपल्या शरीरावर सकारात्मक असा बदल तर दिसून येतो. आरोग्याच्या दृष्टीने तर ते महत्त्वाचं असतंच, पण धार्मिकदृष्ट्या देखील ते महत्त्वाचं असतं आणि त्याचं पालन जर आपण केलं तर एक प्रकारचं समाधान देखील आपल्याला लाभत असतं. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या बाबतीतले जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहे त्यापैकी जे करणं शक्य होणार आहे ते पाळण्याचा प्रयत्न करा आणि आपलं swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.